लाडक्या बहिणींसाठी एकदम आनंदाची बातमी. डिसेंबर महिन्यामधील हप्त्याची तारीखही जाहीर केली. माननीय मुख्यमंत्री शिंदे लवकरच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, पण त्या अगोदरच लाडक्या बहिणीच्या डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची तारीख जाहीर केली. परंतु यावेळेस काही नियम आणि अटी लागू करण्यात आल्यात. अगोदर प्रत्येक महिन्यात 1500 रुपये देण्यात यायचे, परंतु आता हीच रक्कम वाढून 2100 रुपये म्हणजे 2100 रुपये करण्यात आली. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी महायुतीला, शिंदे सरकारला, देवेंद्र फडणवीस असो किंवा अजित पवार दादा असो, यांना सर्वांनी भरभरून मतं दिले आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये मोठ्या मतांनी विजयी झालं. त्यामुळे आता लाडक्या बहिणींचा हप्ता येणार म्हणजे येणार, यामध्ये कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. तर चला पाहूया डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची कोणती तारीख जाहीर केली आणि 2100 रुपये नेमकं कोणत्या महिलांना भेटणार, 1500 रुपये कोणत्या महिलांना भेटणार आणि त्यामध्ये काय नवीन नियम आणि अटी लावल्यात, चला पाहूया. लाडक्या बहीण योजनेची सुरुवात ज्या महायुती म्हणजे शिंदे सरकारने केली होती, त्यामुळे आता लाडक्या बहिणीचा हप्ता कोणी थांबू शकत नाही. आता लाडक्या बहिणींच्या अकाउंटला डायरेक्ट 9000 रुपये मिळणार, तर काही महिलांच्या अकाउंटला 15,000 रुपये डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार. महाराष्ट्रामध्ये महायुतीचा जबरदस्त असा निकाल लागला. त्या शिंदे साहेबांच्या जीवावरती शिंदे शिवसेनांनी त्यांचे 56 आमदार निवडून आणले. त्यामुळे निश्चितच मुख्यमंत्री शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, कारण की पूर्ण महाराष्ट्रामधून मुख्यमंत्री शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हावा यासाठी अधिक लोकांनी मतदान केलं आहे आणि त्याच मतानुसार सर्व लाडक्या बहिणींची इच्छा आहे शिंदे साहेबांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद द्यावे. काही लाडक्या बहिणींना 9600 रुपये मिळणार, तर काही लाडक्या बहिणींना 15,000 रुपये डायरेक्ट अकाउंटमध्ये येणार. महिलांमध्ये आता प्रचंड जल्लोष आहे, त्यामुळे आता लाडक्या बहिणींना हप्ते यायला बिलकुल उशीर होणार नाही. परंतु त्यामध्येच भारतीय रिझर्व्ह बँककडून महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली. भारतीय रिझर्व्ह बँक अशी बँक आहे जी भारतामधील सर्व बँकावरती नियंत्रण ठेवते. काही महिन्या अगोदर बऱ्याचशा लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे आले, परंतु काही बँकांनी ते पैसे कट केले होते. अशा कंप्लेंट अनेक महिलांनी केल्या होत्या. परंतु त्यावेळेस महायुती सरकारचं लक्ष फक्त लाडक्या बहिणींना पैसे देण्यामध्येच होतं. काही लाडक्या बहिणींचं म्हणणं होतं, आमच्या अकाउंटला पैसे आले परंतु ते बँकेने कट केले. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी नाराज देखील होत्या. या सर्व गोष्टीचा विचार करून महायुती सरकारने भारतीय रिझर्व्ह बँकला एक फॉर्म भरून पाठवला होता. त्या फॉर्ममध्ये सांगण्यात आलं होतं, महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे गेले, परंतु काही बँकांनी ते पैसे कट केले. सरकारच्या या अर्जावरती भारतीय रिझर्व्ह बँकने निर्णय घेतला आणि बँकांना आदेश दिला, ज्या कोणत्या लाडक्या बहिणीचे पैसे अकाउंटला येतील त्यांच्या पैशामधून एकही रुपये कट केला जाणार नाही. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे पैसे अकाउंटमधून कट व्हायचे किंवा अकाउंटमधून कट होण्याची भीती होती, तर त्याबद्दल टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की रिझर्व्ह बँकने सर्व बँकांना आदेश दिले आहेत. त्याशिवाय महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीने मुख्यमंत्री शिंदे यांचे आभार मानले आणि त्यांना अभिनंदन देखील केलं. आपण व्हिडिओच्या अगोदर म्हटलो, काही महिलांना 9000 मिळतील तर काही महिलांना 15,000 रुपये मिळतील. हे पैसे म्हणजे ज्या महिलांना फॉर्म भरून आत्तापर्यंत एकही रुपया आलेला नाही, त्या महिलांना डिसेंबरमध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्याचे पैसे एकदमच अकाउंटला येणार आहेत. तर काही महिलांना जून, जुलै, ऑगस्टचे पैसे भेटले, परंतु ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे भेटले नाही. त्या महिलांच्या अकाउंटला एकदमच 9,000 रुपये अकाउंटला येतील. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींनी टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की ऑक्टोबरमध्येच सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे अगोदरच ट्रान्सफर केले होते. फक्त डिसेंबर महिन्याचे पैसे राहिले होते. तर काही लाडक्या बहिणींना एकही रुपया अजूनपर्यंत मिळाला नाही. त्यांचा फॉर्म अप्रुव्हल झाला होता, तरी देखील त्यांच्या अकाउंटला एकही रुपया आलेला नाही. तर त्या लाडक्या बहिणींना टेन्शन घेण्याची गरज नाही, ते सर्व पैसे एकदमच डिसेंबर महिन्यात अकाउंटला येतील. हा नेमकं मुख्यमंत्री शिंदे यांनी डिसेंबर हप्त्याची कोणती तारीख सांगितली आणि लाडकी बहीण योजनेबद्दल काय महत्त्वाची अपडेट सांगितली.
सर्वसामान्य माणूस आम्ही केंद्रबिंदू मानला. म्हणजे त्याच्यामध्ये महिला आहेत, गरीब आहे, युवक आहे, शेतकरी आहे, यांना आम्ही केंद्रबिंदू मानून काम केलं आणि त्यांच्यासाठी आम्ही योजना केल्या. काय आमच्यावर आरोपही झाले, एका रेवड्या बाटण्या काय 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 म्हणजे तुम्ही हे वाटप सुरू केलं आहे, बहिणींना विकत घेताय का, काही लाच देताय का, या सगळ्या गोष्टीला आम्ही सामोरं गेलो. कोर्टामध्ये काही लोक गेले ही योजना बंद करण्यासाठी. आणि म्हणून Ladki Bahin Yojana जी आहे, त्याचबरोबर शासन आपल्या दारी, आम्ही याच्यापूर्वी शासन आपल्या दारी आम्ही केलं डायरेक्ट. तेव्हाही योजना होत्या पूर्वी, लाभही होते, सगळं होतं, परंतु लोक कंटाळून ते योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहत होते. आम्ही 5 कोटी लोकांना त्याचा लाभ दिला, शासन आपल्या दारी आणि आपल्या Ladki Bahin Yojana. यामुळे एकंदरीत लोकांनी विश्वास ठेवला की हे देणारं सरकार आहे, हे फक्त बोलणारं सरकार नाही आहे. आणि म्हणून देणारं सरकार आहे याच्यावर विश्वास ठेवला आणि कल्याणकारी योजना ज्या केल्या आम्ही फक्त बोललो नाही तर 5 इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले सुद्धा. आणि आम्ही तर आम्हाला माहीत होतं हे विरोधक सावत्र भाऊ आमच्या या नोव्हेंबरच्या पैशामध्ये आडकाठी आणतील, म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच आचारसंहिता लागायच्या अगोदर नोव्हेंबरचे पण पैसे दिले. कारण शेवटी आम्ही देण्याची नियत आमची आहे, नियत साफ आहे. कारण आम्ही फक्त कागदावर योजना ठेवायच्यासाठी केलं नाही. आणि त्यामुळे एकंदरीत या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काहीतरी करतंय ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि आम्ही म्हणालो common man, common man, common man. आता कॉमन मॅनने आम्ही ठरवलं की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं, पण त्यांनी आम्हाला या निवडणुकीत सुपरमॅनसारखं काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या.
लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं, लोकांनी सुडाचं, आरोपाचं, द्वेषाचं राजकारण झिडकारलं आणि म्हणून दोन निवडणुका ज्या लोकसभेमध्ये पण आणि लोकसभेत फेक नरेटिव्ह वगैरे सगळं केलं, काय काय केलं, संविधान बदलणार वगैरे, सगळ्या जाती जातीमध्ये भीती निर्माण केली, प्रत्येकाला घाबरवलं, तरीसुद्धा एवढं होऊन पण प्रधानमंत्रीपदी मोदी साहेबच बसले. आता ते म्हणाले जनतेच्या दरबारात जाऊ, आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, लोकसभेच्या वेळेस पण गेले, पण शेवटी एवढं करून, एवढे सगळं खोटं नाटं सांगून लोकांना घाबरवून पण प्रधानमंत्रीपदी शेवटी मोदी साहेब बसले. आणि आताही म्हणाले आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, दरबारात जाऊ. आता जनतेने त्यांना जो काय मॅन्डेट द्यायचा तो दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेने पूर्णपणे विकासाला आणि कल्याणकारी योजनांना स्वीकारलेला आहे. यामध्ये लोक रोज, आमचं सरकार स्थापन झाल्यापासून रोज सरकार पडणार, सरकार पडणार, सरकार पडणार, रोज आम्हाला 3-4 शब्द ठेवले होते त्यांनी. ते शब्द तुम्हाला माहीत आहे, मी ते परत त्याचा उच्चार करू इच्छित नाही. पण चौथा शब्द होता का? नाही. पण आम्ही त्याला आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं, आम्ही कामातून उत्तर दिलं त्याला, आणि कामातून उत्तर दिलं आणि ते काम लोकांना भावलं की बाबा हे काम करणारे लोक आहेत आणि काम सर्वसामान्य लोक आहेत. मी स्वतःला काय समजायचो, CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो कॉमन मॅन आहे. आता कॉमन मॅनमध्ये मी जायचो. आता आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही 24/7 काम करत होतो आणि याच्यामुळे घरी बसून सरकार चालवता येत नाही, फेसबुकवरून सरकार चालवता येत नाही, हे स्पष्ट झालेलं आहे. मतदानाची टक्केवारी वाढली, महिलांच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या टक्केवारी वाढली. आतापर्यंत महिलांचं टक्केवारी कमी असायची पुरुषांपेक्षा, पण यावेळेस ती टक्केवारी जास्त आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना चांगला जोडा दाखवलेला आहे. आणि आम्ही म्हणायचो ना, खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा. तर एकंदरीत ही निवडणूक जी आहे ही निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर, कल्याणकारी योजनांच्या ह्याच्यावर आणि जे विचार आहेत, आज आमचे शिवसेना म्हणून बाळासाहेबांचे विचार आहेत, दिघे साहेबांची शिकवण, मोदीजींची जे काही जो त्यांचा सपोर्ट आहे, केंद्राचा सपोर्ट आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीमध्ये कामी आल्या. शेवटी लोकांना काय पाहिजे? लोकांना शिव्याशाप नको आहे, लोकांना आरोप प्रत्यारोप नको आहे, लोकांना सुडाचं राजकारण नको आहे, लोकांना हवंय डेव्हलपमेंट हवं आहे आणि विकास, विकास आणि विकास यावर आम्ही भर दिला. आणि आज त्यामध्ये किती आरोप केले, खोटे बोला, आपण रेटून बोला. आता अजितदादा मगाशी म्हणाले की तुम्ही पण काय काय ते बातम्या अशा सकाळी तर अशा बातम्या चालल्या होत्या की बोला आमचा काय कार्यक्रम होतो का काय?
आमचा करेक्ट कार्यक्रम करायचं चालू होतं.
हा, तर याच्यामध्ये खूप चांगलं निर्णय झाला, चांगला एक आपला ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी वाढलेली आहे. आता या सगळ्या ज्या काही जे घेतलेले आम्ही निर्णय आहेत, हे आमचा एकही निर्णय कागदावर राहिलेला नाही. मी त्या सगळ्या निर्णयात जाऊ इच्छित नाही, पण एकही निर्णय आम्ही कागदावर ठेवला नाही. कुठली योजना आहे ती कार्यान्वित केली आम्ही आणि त्यामुळे जो लोकांचा विश्वास, शेवटी यापूर्वी देखील आपण पाहिलं की काँग्रेस सरकार ज्या ठिकाणी असतील त्यांनी किंवा महाविकास आघाडी ज्यांनी ज्यांनी काही निर्णय घेतले, काही आश्वासनं दिली ती पाळली नाहीत. आश्वासनं दिली नंतर कर्नाटकमधलंच आश्वासन घ्या, हिमाचलमधलं घ्या, आपल्या राजस्थानमधलं घ्या पूर्वीचं, की त्यामध्ये आश्वासन दिल्यानंतर निवडून आल्यानंतर केंद्राकडे पैसे मागायला लागले, आमच्याकडे पैसे नाही, हमारे पास पैसे नाही आहे. असं आम्ही केलं नाही. आम्ही जे बोललो, आमची हातपाय काय म्हणतो त्याला, पांघरून पाहून आम्ही, हां, ते आम्ही अंथरूण पाहून पाय पसरले आणि ज्या योजना आम्ही केल्या या योजनांचं पूर्णपणे त्याच्यामध्ये कुठली योजना बंद होणार नाही याची आम्ही काळजी घेतली. सगळे नियम आम्ही पाळले, सगळ्या RBIच्या केंद्र सरकारच्या गाईडलाईन आम्ही पाळल्या, कुठलंही व्हायोलेशन आम्ही केलं नाही. आर्थिक दृष्टिकोनातून जे जे काही आम्ही नियोजन करायचं ते केलं आणि त्यामुळे त्यांना लोकांनी खोटं ठरवलं. ते आम्हाला म्हणाले तुम्ही Ladki Bahin Yojana देताय, पैसे कुठून आणणार, पैसे कुठून आणणार, हे फसवं आहे. आणि त्यांनीच आमची योजना चोरून नंतर त्यांच्या वचननाम्यामध्ये टाकली, मग तुम्ही कुठून आणणार? म्हणजे लोकांना कळलं की हे फक्त बोलतायत, करणार नाहीत आणि विश्वासाचा भाग आहे. आम्ही 2-2.5 वर्षामध्ये जे करून केलं ते लोकांसमोर आहे. आम्ही कुठलंही काही याच्यामध्ये लपवाछपवी केली नाही. जे आहे ते स्पष्टपणे आम्ही मांडलं लोकांच्या समोर, लोकांच्या दरबारामध्ये आम्ही गेलो आणि लोकांना काम आवडतं, लोकांना विकास पाहिजे, लोकांना कल्याणकारी योजना पाहिजे, ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि विकासाकडे या राज्याला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला. यामध्ये केंद्राचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळाला. 10 वर्षामध्ये मी तो आकडा अगोदर पण मी सांगितला होता, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, 10 वर्षात राज्याला त्यांनी 2 लाख कोटी दिले, पण यावेळेस 10 वर्षामध्ये मोदीजींनी 10 लाख कोटी दिले. म्हणजे आताचं नवीन उदाहरण तर 76,000 कोटी वाढवण बंदर आहे, दिघी बंदर आहे, अशी म्हणजे डेव्हलपमेंटसाठी जे आहे, मग ते एअर कनेक्टिव्हिटी असेल, water connectivity, rail connectivity, road connectivity असेल, अनेक प्रकल्पांना जे काही पाण्याची योजना असतील आमच्या, त्या सगळ्याला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही या राज्याला विकासाकडे घेऊन जाऊ शकलो आणि लोकांना कल्याणकारी योजना आम्ही देऊ शकलो. आणि लोकांना आम्ही याच्यामध्ये मतं नाही, आम्ही लोकांची मनं जिंकलेली आहेत. आज लोकांना शेवटी काय विश्वास महत्त्वाचा आहे, विश्वासावर सगळ्या गोष्टी चालतात. तुम्ही काही सांगा आणि नंतर त्या हात वरती करा, अशा प्रकारचं काम आमच्याकडून झालं नाही. आणि त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही 24/7 काम केलं. जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याच्या मागे आम्ही उभं राहिलो, त्याला वाऱ्यावर आम्ही सोडलं नाही. आणि त्यामुळे जो जो सर्वसामान्य घटक जेव्हा जेव्हा अडचणीत आला त्याच्या मागे आम्ही उभं राहण्याचं काम केलं. त्यामुळे एक प्रकारचं हे सरकार जे आहे, एक पाठीराखं सरकार, एक सरकार जे आहे हे सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे, जनतेच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणारं सरकार आहे. जसं आमच्या मागे केंद्र सरकार ताकदीने उभं राहिलं तसं आम्ही जनतेच्या मागे उभे राहिलो आणि म्हणूनच आम्हाला हा असा प्रचंड दैदिप्यमान हा विजय मिळालेला आहे. आणि आम्ही या विजयाचं श्रेय जे आहे आमच्या मतदारांना देतो, जनतेला देतो. जे आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांनी मेहनत घेतली आहे त्या सगळ्यांना देतो. आणि म्हणूनच यापुढे जे काही काम आहे या जनतेच्या हितासाठी करणं एवढंच आमची जबाबदारी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या पत्रकारांना मनापासून धन्यवाद देतो, आपलेही आभार मानतो. आणि आता इथून पुढे तुम्ही खऱ्या चांगल्या बातम्या दिल्या तर तुमचा TRP वाढत जाईल. आमचे प्रकल्प जे आम्ही सुरू केलेत त्याच्या बातम्या द्या, लोकांच्या फायद्याचे जे प्रकल्प आहेत त्याच्या बातम्या द्या.
वाचाळवीरांच्या बातम्या देऊ नका.
देवेंद्र जी, एक सवाल ये है कि महाराष्ट्र।